मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरचे खासदार imtiaz jaleel आणि अमरावतीच्या खासदार navneet rana यांच्यात सुरू असलेला आरोप प्रत्यारोप काही थांबत नाहीये. त्यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. या देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावंच लागेल असा इशारा राणा यांनी MIMचे प्रमुख ओवैसी यांना दिला होता. त्यानंतर जलील विरुद्ध राणा असा संघर्ष पाहायला मिळाला आहे. त्यातच आता जलील यांनी पुन्हा एकदा navneet rana यांच्यावर हल्ला बोल करत जहरी टीका केली आहे. नेमकं काय प्रकरण आणि नेमकं हे प्रकरण मध्येच का आलंय, निवडणुकीच्या तोंडावरच वाद का सुरू झालाय, या सगळ्यांवर चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार विशाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. MIM पक्षाचे जे प्रमुख आहेत ओवैसी यांनी अधिवेशनादरम्यान संसदेत बोलताना केंद्र सरकारवर जोरदार टीका केली होती. ओवैसी यांनी बाबरी मस्जिद जिंदाबाद असे नारेही दिले होते. दरम्यान खासदार navneet rana यांनी MIMचे प्रमुख ओवैसी यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. तुम्हाला या देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावं लागेल, रामाचा आदर करावाच लागेल असं navneet rana म्हणाले होते. navneet rana यांच्यावर टीका करताना जलील म्हणाले होते की ओवैसी यांचे संसदेतील भाषण पहा, त्यांनी म्हटलंय की आम्ही भगवान रामाचा आदर करतो, मात्र आम्ही नथुराम गोडसेंचा आदर करत नाही, करणार नाही. तर navneet rana म्हणतात की या देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावंच लागेल. तुझ्या बापाच्या लग्नात आहेर म्हणून हा देश आला आहे का? एकतर आम्ही अशा हलक्या लोकांच्या तोंडी लागत नाही. राणा यांनी माझ्यावर टीका केली असती तर मी सहन केली असती, मात्र ओवैसी यांच्याबद्दल एक शब्द देखील बोलल्यास ते व्याजासह अमरावतीमध्ये आणि तुझ्या घरी येऊन परतफेड करेल. तुम्हाला वाटत असेल की दिल्लीत तुमचा बाप बसलाय, त्या बापाच्या जीवावर तुम्ही काहीही बोलणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या बापाचा बाप येथे उभा आहे. चांगले राहाल तर आमच्याकडून देखील चांगली अपेक्षा ठेवा, पण तुम्हाला वाटत असेल की मी काहीही बोलणार, पण लक्षात ठेवा, महिला असल्याने आम्ही सन्मान करतो. स्वतःचं घर सोडून रस्त्यावर ढोल वाजवण्यासाठी जाणाऱ्या याच राणा आहेत. उद्धव ठाकरेंच्या घरासमोर हनुमान चालिसा वाचण्यासाठी जाणाऱ्या राणा यांनी आपल्या घरात हनुमान चालिसा वाचली पाहिजे. असली नौटंकी आमच्यासोबत चालणार नाही. आगाज तुमने किया है अंजाम तक हम ले जाएंगे असं म्हणतही जलील यांनी राणा यांच्यावर टीका केली. जलील यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून दाखवण्याचे आव्हान त्यानंतर करण्यात आलं navneet rana यांच्याकडनं. तर खासदार navneet rana यांनी स्वतःप्रमाणे मलाही बोगस जात प्रमाणपत्र मिळवून द्यावं, त्यानंतर मी अमरावती लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवण्यास तयार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तर यूट्यूबवर मी एक चांगली म्हण पाहिली आहे, जर एखादा मूर्ख व्यक्तीसोबत वाद होत असेल तर पराभव स्वीकारला पाहिजे. माणूस कितीही चांगला असला तरी तो कुत्र्यासारखं भुंकू शकत नाही. याबाबत मी बोलत नाही, पण ज्या प्रकारे या महिलेची भाषा आहे, मला सांगण्यात आलं आहे की navneet rana या SC प्रवर्गातून निवडून आल्या आहेत, पण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचलं की नाही हे मला माहीत नाही. त्यांना भाजपाची उमेदवारी पाहिजे असल्यानं त्या संविधान विसरल्या असतील.
हे नथुराम सारखे लोक आहेत असंही जलील म्हणाले. आता हा झाला एकंदरीत या दोघांचा वाद प्रतिवादाचा प्रश्न. पण या ठिकाणी एक प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होतो की हा जो वाद आहे हिंदू मुस्लिम, जय श्रीराम, ओवीसी, हा वाद नेमका लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर असतानाच का सुरू होतो? एकीकडे पाहिलं तर जलील हे मुंबईतून लढवण्याची भाषा करताय, दुसरीकडे मात्र navneet rana यांच्या उमेदवारीबाबत बऱ्याच ठिकाणी शंकाही वर्तवली जाते. कारण महायुतीमध्ये 2-3 जण प्रबळ दावेदार समजले जात आहेत. अशामध्ये अपक्ष उमेदवाराला तिकीट देऊन मतांची विभागणी केली जाईल असं वाटत नाही. त्यामुळं महायुती राणा यांना सपोर्ट करू शकते किंवा राणांना आपल्या बाजूला घेऊ शकते. अशा परिस्थितीत राणांना जर आपला मतदार आणि हिंदू मतदार विशेष करून ॲक्टिव्ह करायचा असेल, आपल्या बाजूला करायचा असेल तर त्यांना असे स्टेटमेंट द्यावे लागतील अशी चर्चा आहे. कारण की हनुमान चालिसा संदर्भात त्यांनी जे वातावरण निर्मिती केली होती त्याचा मोठा फायदा त्यांच्या प्रसिद्धीला झाला होता असंही बोललं जातं. तोच फायदा आता यावेळेस घेतला जाऊ शकतो का असा एक प्रश्न निर्माण होतो. दुसरीकडे मुस्लिम मतं मिळवण्यासाठी हा imtiaz jaleel यांचाही एक पायंडा असू शकतो, एक भूमिका असू शकते. कारण दोन्हीही समाजात असे काही कट्टर भावनेचे नागरिक असतात, ते या टीकेला मजेशीर पद्धतीने घेतात आणि उद्रेकही करतात. मात्र या दोन्हींमध्ये सर्वसामान्य माणूस बरगडता कामा नये, त्याचं नुकसान होता कामा नये, हे मात्र या दोघांनीही सांभाळलं पाहिजे. पण पुन्हा एकदा या वादाला नवीन वळण मिळू नये अशीच आशा करावी. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.